श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका व्रत हे पाळलं जातं. हरतालिका व्रत हे केलं जातं. विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हरतालिका या व्रताचा उपवास करतात आणि पूजा करतात. तर कुमारिका, अविवाहित मुली या व्रतामुळे आपल्याला चांगला वर हा मिळावा, चांगला मनासारखा जोडीदार मिळावा, जीवनसाथी मिळावा यासाठीच हे व्रत करत असतात. त्याचप्रमाणे या व्रताचे पालन केल्याने उत्तम संततीचे सुखसुद्धा आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या घरातील सुखसमृद्धीही वाढते. पण हे व्रत करत असताना काही महत्त्वाचे नियम हे आपण पाळले पाहिजे. हरतालिका या व्रताचे नियम हे कडक आहेत. तसंच या नियमांचे काटेकोरपणे पालन करणं सुद्धा बंधनकारक आहे. असं मानलं जातं की उपवासाचे नियम न पाळणे किंवा त्यांचे उल्लंघन करणे किंवा कोणत्याही प्रकारची चूक करणे ही आपल्यासाठी एक गंभीर नुकसानदायक बाबही होऊ शकते. या व्रताचे संपूर्ण नियम जर आपण पाळले नाही तर यामुळे आपल्याला काही नुकसान होण्याची शक्यता असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिका या व्रताचे कोणते नियम, महत्त्वपूर्ण नियम आपल्याला पाळायचे आहेत याबद्दलच मी संपूर्ण माहिती देणार आहे. ज्या अविवाहित मुली किंवा महिला या प्रथमच म्हणजेच पहिल्यांदाच हरतालिका हे व्रत करत असतील आणि ज्या महिला किंवा मुली आधीपासूनच हे व्रत करत असतील या सर्वांसाठी हे हरतालिका व्रताचे नियम पाळणं अत्यंत बंधनकारक आहे. त्यामुळे हे नियम जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला या व्रताचे नियम काय आहेत हे कळेल आणि त्याप्रमाणे तुम्ही हे व्रत या नियमांचं पालन करून पूर्ण करू शकतात. चला तर मग हे नियम जाणून घेण्यासाठी आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तर आपण आता जाणून घेऊया की हरतालिका हे व्रत कधी आहे. तर यावर्षी हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला, तृतीया तिथीला म्हणजेच 5 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12:21 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी 6 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3:01 संपणार आहे. उदया तिथीच्या आधारे हरतालिका या व्रताचा उपवास हा 6 सप्टेंबर 2024 रोजी शुक्रवारी हा पाळला जाईल. तर उद्याच शुक्रवारी 6 सप्टेंबरला आपल्याला हरतालिका हे व्रत करायचं आहे. शुक्रवारी 6 सप्टेंबर रोजीच उद्या आपल्याला या व्रताच्या पूजेची मांडणी करायची आहे आणि पूजा करायची आहे. तसंच या व्रताचा उपवाससुद्धा उद्याच शुक्रवारी आपल्याला करायचा आहे. आणि हे व्रत करत असताना आपल्याला कोणते महत्त्वपूर्ण नियम हे पाळायचे आहेत हेच आता आपण जाणून घेऊया. तर या व्रताचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजेच एकदा का आपण हरतालिका हे व्रत सुरू केले की ती आयुष्यभर आपल्याला पाळावे लागते. मध्येच हे व्रत आपल्याला खंडित करता येत नाही. एकही वर्षी आपल्याला या व्रतामध्ये या व्रताच्या उपवासामध्ये खंड हा पडू द्यायचा नाहीये. एकदा हरतालिका हे व्रत धरल्यानंतर ते आपल्याला मध्येच सोडता येत नाही, ते शेवटपर्यंत आपल्यासोबतच जाते. पुढचा महत्त्वाचा दुसरा नियम, हरतालिका हे व्रत निर्जल राहून केले जाते. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाही. एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक हे व्रत करण्याचा नियम आहे. पुढचा महत्त्वाचा तिसरा नियम, हरतालिकेच्या उपवासाच्या दिवशी आपल्याला काही त्रास होऊ नये म्हणून तुम्ही या व्रताच्या दिवशी फलाहार हा करू शकतात. मग यामध्ये तुम्ही पपई, सफरचंद, डाळिंब, पेरू किंवा केळी इत्यादी फळांचे सेवन हे करू शकतात. तसंच नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासाला चालणाऱ्या उपवासामध्ये पिल्या जाणाऱ्या इतर द्रव्यांचे सुद्धा सेवन हे करू शकतात. आणि त्याचप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूटचे सुद्धा सेवन हे करू शकतात. यामध्ये बदाम, अक्रोड, पिस्ता, काजू आणि मनुका यांसारखे हे पदार्थ सुद्धा तुम्ही खाऊ शकतात, ज्यामुळे उपवासाचा तुमच्या तब्येतीला त्रास होणार नाही आणि तुमचे आरोग्य सुद्धा चांगले राहील. आता पुढचा महत्त्वाचा चौथा नियम, हरतालिकेच्या व्रताची सुरुवात करताना शंकर पार्वतीची वाळूची मूर्ती तयार करून ती स्थापन करूनच आपल्याला सुरुवात करायची आहे. शिवपार्वतीचे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावेही आपल्याला पूजा करायची आहे. आणि तसंच हरतालिका या व्रताची कथासुद्धा आपल्याला या दिवशी जरूर वाचायची आहे किंवा ऐकायची आहे. पुढचा महत्त्वाचा पाचवा नियम, हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी, मक्याचे कणीस हे आपल्याला अर्पण करणं अनिवार्य आहे. त्यामुळे हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी आणि मक्याचे कणीस हे जरूर अर्पण करा. पुढचा महत्त्वाचा सहावा नियम, हरतालिका पूजन हे परंपरेनुसार सकाळी तसंच प्रदोष काळामध्ये केलं जातं. त्यामुळे शक्य झाल्यास ही पूजा लवकरात लवकर सकाळी करण्याचा प्रयत्न करा आणि जर सकाळी करणं तुम्हाला शक्य नसेल तर प्रदोष काळामध्ये ही पूजा तुम्ही करा. पुढचा महत्त्वाचा सातवा नियम, या दिवशी महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहरानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी आणि दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास हा काकडीने मोडला जातो. पुढचा महत्त्वाचा आठवा नियम, हरतालिका या व्रताचा उपवास करताना हरतालिका व्रताची कथा ऐकणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर कथा न ऐकता आपण हा उपवास केला तर तो उपवास अपूर्ण समजला जातो. त्यामुळे हरतालिका या व्रताची कथाही आपल्याला या दिवशी जरूर ऐकायची आहे किंवा पठण करायची आहे. पुढचा महत्त्वाचा नववा नियम, हा 16 शृंगारांचा असा उत्सव असतो आणि या दिवशी महिलांनी 16 शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजाही करायची आहे. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती हे प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण करतात. पुढचा महत्त्वाचा दहावा नियम, या पूजेसाठी भगवान शिव, माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूची मूर्तीही बनवून त्यांची पूजा केली जाते. या व्रतामध्ये प्रथम श्री गणेशाची पूजाही सुरू करावी. सर्वात प्रथम या पूजेमध्ये आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. असं मानलं जाते की असे केल्याने तुमच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा हा येणार नाही. कोणत्याही अडथळ्याशिवाय तुमची पूजाही पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होतं. आणि तसंच दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले जाते.
पुढचा महत्त्वाचा 11वा नियम, पूजेच्या वेळी सवाष्णीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला या अर्पण केल्या जातात. याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे हे आपल्याला घालणे टाळायचे आहेत. त्याशिवाय या दिवशी आपल्याला दिवसा चुकूनही झोपायचं नाहीये आणि त्याचप्रमाणे रात्रीसुद्धा आपल्याला रात्रभर जागरण हे करायचं आहे. हरतालिका या व्रताच्या दिवशी काळे कपडे घालणं हे अशुभ मानलं जातं, त्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही काळे कपडे हे घालायचे नाहीयेत. आणि तसंच जर या दिवशी तुम्हाला रात्रभर जागरण करणं शक्य नसेल तर निदान रात्री 12 ते 1 पर्यंत तरी जागण्याचा प्रयत्न करा. पुढचा महत्त्वाचा 12वा नियम, हरतालिकेची पूजा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी ज्या महिलांना मासिक पाळी असेल अशा महिलांनी ही पूजा करू नये, परंतु महिलांनी उपवास हा जरूर करायचा आहे आणि दुरूनच देवीची कथाही ऐकायची आहे, परंतु देवाला स्पर्श हा चुकूनही करायचा नाहीये. ज्या ठिकाणी पूजा मांडणी केलेली आहे त्या ठिकाणी जाऊन देवांना स्पर्श हा चुकूनही करू नका, फक्त दुरूनच नमस्कार करा आणि ठरलेल्या वेळेनुसारच उपवास या व्रताचा तुम्ही सोडा. पुढचा महत्त्वाचा 13वा नियम, हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते. व्रत सोडण्यापूर्वी सकाळी लवकर उठून आंघोळ करून विधिवत शिव आणि माता पार्वतीची पूजाही करायची आहे आणि यानंतर पूजेच्या साहित्यासह मातीच्या शिवलिंगांचे विसर्जन करायचे आहे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच हा उपवास सोडायचा आहे. पुढचा महत्त्वाचा 14वा नियम, शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद हे इतर कोणाशीही तुम्ही घालू नका. तसंच व्रत पाळताना तुमचे मन हे शांत आणि प्रसन्न हे नेहमी ठेवा. कुटुंबातही इतर कोणाशी किंवा पतिदेवांशी सुद्धा या दिवशी चुकूनही तुम्ही कोणताही वाद घालू नका. तसंच पुढचा महत्त्वाचा 15वा नियम, या दिवशी बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की केस धुवावे की नाही, तर नक्कीच या दिवशी केस धुवून स्वच्छ आंघोळ करून नवीन कपडे हे घालायचे आहेत. जे कपडे किंवा जी साडी मासिक पाळीमध्ये घातलेली असते अशी साडी या दिवशी चुकूनही घालू नका. पुढचा महत्त्वाचा नियम, आणि जर तुम्हाला या दिवशी शक्य असेल तर पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीची खणा नारळाने ओटीही तुम्ही नक्की भरा. आणि आपण ज्या ठिकाणी पूजाही केलेली आहे तर त्या पूजेच्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा होईपर्यंत जी काही समई आपण लावलेली असेल ती पेटतीही असली पाहिजे. म्हणजे ज्या वेळेपासून आपण पूजा ही सुरू करू त्या वेळेपासून आपल्याला उत्तर पूजा आपण ज्या वेळेस करू त्या वेळेपर्यंत पूजेच्या ठिकाणी एक दिवा किंवा समई ही कायम पेटलेली आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे अखंड दिवा हा आपल्याला उत्तर पूजा होईपर्यंत त्या ठिकाणी प्रज्वलित हा करून ठेवायचा आहे. पुढचा महत्त्वाचा नियम, उत्तर पूजेनंतर हरतालिकेच्या मूर्तीवर देवीवर वाहिलेले जी काही फुले आहेत, पत्री आहेत ती सर्व समुद्र, नदी, तळे किंवा वाहत्या स्वच्छ पाण्यामध्येच आपल्याला विसर्जित करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करूनच या व्रताचे पारणे आपल्याला करायचे आहे. हरतालिका हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्य रक्षण आणि सौभाग्य संवर्धन करणारे असे व्रत आहे. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे असे एक महान सौभाग्य व्रत आहे. प्राचीन काळापासूनच महिला हे व्रत करत आलेले आहेत.
पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्याचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करतात. त्यामुळे हे व्रत करणाऱ्या प्रत्येक स्त्रीला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तिच्या मनातील इच्छा या पूर्ण होतात. भगवान भोलेनाथ तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात आणि तिला संतती संपत्ती सर्व काही सुखाची प्राप्ती होते. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिका या व्रताचे महत्त्वपूर्ण नियम हे सांगितले आहेत आणि हे नियम पाळूनच तुम्ही हरतालिका हे व्रत अगदी आनंदाने आणि भक्तिभावाने करा. भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या कृपाशीर्वादाने तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील आणि तुम्हाला सुद्धा सर्व सुखांची प्राप्ती होईल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.